रिव्ह्यू करायची इच्छा होती, पण काल <laughs> T20 इंटरनॅशनलची, पण कालपासूनच ना, काल का सकाळी?
T20 आहे. काल संध्याकाळीच की 5 वाजताच न्यूज आली की
मुंबई इंडियन्सचे नवीन कॅप्टन हार्दिक कुमार पांड्या.
हार्दिक कुमार पांड्या.
म्हणजे हे भरपूर सरप्रायझिंग होतं मला तर.
भयानक. आणि तसं एज बघता रोहितचा काय डिसिजन मुंबई इंडियन्स काय लेवल ऑफ थॉट आहे त्यांनाच माहित. आणि त्यांनी ह्या आधी पण केलं शुभम, रिकी पॉन्टिंगला मिड सीझन काढून त्यांनी रोहित शर्माला कॅप्टन केलेले आहे. आणि तो सीझन जिंकलेले पण ते. So we never know.
हा, पण तुला वाटत नाही का की कधी कधी रिझल्ट्स मॅटर आहेत, मला कळालं, पण तुम्ही टीम एन्व्हायरमेंट स्पॉईल करताय अशा गोष्टींमुळं.
स्पेशली ते बुमराच्या आधीचे स्टोरेज जे टाकलेला त्यांना, म्हणजे काय काय टाकलेलं.
बुमराचं म्हण, रोहित शर्माची बायकोचं म्हण, आज ते चेन्नई सूर्याचं म्हण, सूर्याच्या बायकोचं म्हण.
सूर्याच्या वाईफचं.
आता माहित नाही बाय.
बाकीचे प्लेअर पण टाकणार असतील, पण करिअरचा विचार करता मे बी ईशा
<laughs> हा, ती पण आहे भाई, रोजी रोटी का सवाल आहे.
तिलक वर्मा भरपूर आहेत तसे.
त्यांना मी काय ब्लेम पण करत नाहीत, त्यांनी का बोलावं, हे त्यांच्या ह्याच्यातलंच नाही.
बरोबर. पण स्पेशली म्हणजे मी शुभम तरी आम्ही तर महाराष्ट्रात राहतो. Most of the Mumbai Indians fan आहे आपल्या इथे एरिया. सगळे फॅन्स सदम्यात आहेत. म्हणजे
सदम्यात आहेत, अनफॉलोचे मी स्टेटस बघतोय.
स्टेटस बघायला लागलोय जे कट्टर मुंबईचे समर्थक आहेत.
अरे अपेक्षित आहे ना.
आणि तू बघ ना आता सेम सीएसके चे सपोर्टर जे बी असतील, धोनीला समज असंच कोण ट्रीट केलं भाई, कोण पण अनफॉलो करेल.
केलतच ना. गोयंकाचा विषय आपण डिस्कस केला. हा, 2017 RPS season सहा, त्याला काढून स्टीव्ह स्मिथला केलं कॅप्टन, बरोबर ना?
16-17, 16-17. बरोबर.
गेले ते, मला वाटते फायनलला गेलती ना मुंबईच्या अगेन्स्ट.
फायनलला गेली होती.
हो, कर्टसी.
बेन स्टोक कर्टसी.
हा,
<chuckles>
पण हे असं करून काय तुम्हाला मिळतं ना? म्हणजे रोहितचा एनिवे इंटरनॅशनल करिअरमध्ये तुम्ही असं हे असं साऊथ आफ्रिकेचं स्क्वॉड बघून मला तर असं लक्षात आलं की त्याला I don't know, म्हणजे मला फ्युचरच दिसेना रोहित आणि कोहलीचं, की BCCIनं काय ठेवलंय त्यांच्यासाठी.
T20 आहे.
आणि त्यांची रिप्लेसमेंट तुम्ही ईशान किशन, जयस्वाल, ऋतुराज गायकवाड, शुभमन गिल, म्हणजे चांगले प्लेअर आहे ती, पण मला नाही वाटत ते अजून रेडी येतं तेवढं परफॉर्म करायला.
नाही. आणि तू बघ ना, म्हणजे रोहितनं, मी मीडियातच वाचलं की रोहितनं बीसीसीआयला विचारलं की what are your future plans, म्हणजे काय म्हणजे आणि त्या त्या संदर्भात काय आलं पण नाही. आणि असं ऐकलं मी की चॅम्पियन्स ट्रॉफी पण रोहितच कॅप्टन राहील. आणि मिड ऑफ the time एकदमच ही अशी न्यूज येते मुंबई इंडियन्स तर्फे.
हा, ही न्यूज येते मला आता उद्या.
तर
आता ही न्यूज ऐकून आश्चर्य वाटणार नाही की रोहित रिटायरमेंट घेतोय इंटरनॅशनल लिमिटेड ओव्हर्स.
रिटायरमेंट हां, मे बी किंवा हू नोज, म्हणजे आता आपल्याला काय त्याबद्दल माहित नाही.
का असं पण असू शकतं का?
प्रत्येक टीम काय?
मुंबई इंडियन्सची PR team भरपूर स्ट्रॉंग आहे रे.
नाही, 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 नाही. हे पीआरचं कामच नाही. आता जर त्याला इव्हन त्याला कॅप आम्ही काय एप्रिल फुल जरी म्हणत असले ना डिसेंबरमध्ये, तरी पण लोक विश्वास ठेवणार नाहीत.
शिव्या टाकणारा फुल.
शिव्या टाकणार म्हणजे तुम्ही काय करायला लागलाय, परत फॉलो करतील का? Not sure.
हा, म्हणजे रायडूने ते इंटरव्ह्यू मध्ये गोष्ट जी बोललेली ना ती मला पटली.
म्हणजे
माणसं म्हणजे मुंबईला इथं फॉलो करतात रे भरपूर. महाराष्ट्रीयन पब्लिक जास्त आहे. मुंबई इंडियन्सला टीम म्हणून फॉलो करतात.
पण एक प्लेअरला एक ट्रीटमेंट असते ना शुभम, मुंबई इंडियन्स कडनं कायम हे असं होत गेले.
हा,
म्हणजे हरभजन, हरभजन, रायडू, खूप प्लेअर असे आहेत.
रायडूचं घे, हरभजन घे,
म्हणजे त्यांना काय माहित, they want result, they want result.
Trent Boult. अरे प्रत्येक वर्षी कशी ट्रॉफी जिंकेल रे?
एक्झॅक्टली. आणि मला वाटतं पोलार्ड सोडून कुठलाच असा प्लेअर नाही ज्याला वाटलं नाही की मुंबईमध्ये आपलं स्थान हे नाही, जरा असं हे आहे.
असं कसं असू शकेल?
पोलार्ड एक म्हणजे आता मला रोहित ॲज अ
त्यांच्यासारखा हिटर भेटलाच नाही रे त्यांना लय वर्ष.
नाही भेटला, नाही भेटला.
आता त्या टीम डेव्हिड भेटलाय त्यामुळे त्यांचं भागतंय.
कुठं भागते, तो आउट ऑफ फॉर्म आहे सध्या.
आउट ऑफ फॉर्म आहे पण त्यांनी आता घेतलंयच ना त्याला.
होय.
काय
पण this is shocking. Even Rohit म्हणजे जर आता आता कव्हर अप करायला येईल की बातमी की रोहितनं स्वतःहूनच कॅप्टन्सी दिली, फ्युचर प्लॅन बघता, टीमचं भवितव्य बघता, एक व्हिडिओ येईल मुंबई इंडियन्सचा. अंबानी <chuckles> पैसा बोलतो.
शेवटी पैसा बोलतो. आपण काय साधी माणसं आहे भाई, पैसा बोलतो.
पैसा बोलतो. आपलं दुपारी बोलणं बी झालं त्याच्यावर की बिझनेस स्पोर्टमध्ये आला की काय काय होतं.
नाही नाही, हे आता आपण भरपूर वेळा बोललोय आधीच्या व्हिडिओजमध्ये, पण मला वाटते आता प्रचिती आली असेल जे आपण फॅन्स बोललेलो ना, IPL चे फॅन्स नाही, क्रिकेटचे नाही, IPLचे, त्यांना आता प्रचिती आली असेल की तुम्ही राजकारण आणि हे धंदा ह्याच्यात घातला ना की हे असं होतं चांगल्या गेमचं.
ते असं होतं. 2016ला धोनी सोबत झालं, SRH न वॉर्नर सोबत तेच केलं, विल्यमसन सोबत तेच केलं, गौतम गंभीर सोबत 2021 21ला दिल्लीनं तेच केलं.
एक नाही, 21 नाही रे, आधी, आधी असेल थोडं.
20, 20, 20, 2020. हा, कारण मिड सीझनच त्याची कॅप्टन्सी काढून घेतली. म्हणजे कसं असतं, आता तुम्ही फुटबॉलमध्ये पण बघितलं असाल तुम्ही, काही टीम बिझनेसमॅन चालवतात. आता समजा जे बुंडेसलीगा म्हणजे एक जर्मन लीग आहे, त्यातले FC Bayern Munich पैसेवाली टीम आहे, बिझनेसमॅनची टीम आहे. त्यांचं कसं असतं, प्लेअर आउट ऑफ फॉर्म गेला, लिओनडॉस्कीनं खूप जिंकून दिलं तरी बी त्याला काढणार. पण बोरुशिया डॉर्टमंड एक गरीब संघ आहे, त्याला प्लेअरची किंमत आहे, ते मार्को रेसला अजून घेऊन बसले तर. सो हा फरक असतो शुभम.
मग ह्याचं तू उदाहरण हे का, मागल्या वेळेस कोण रे तो साऊथ आफ्रिकेचा मलागा कुठला प्लेअर म्हणून त्याला बॅक केलं, <laughs> म्हणून त्याला CSK न बॅक केलं का?
बिझनेस टीमला सिसंदा मगाला. <laughs> <laughs> असं म्हणता येणार नाही, कारण CSK ची तुर्तास तरी म्हणजे दिसताना तरी वाटतं की सगळं धोनी बघतो, मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी.
आता काय RCB न पण बघितलं लेटेस्ट प्युमाचं ऍड, कशाची तरी ऍड आहे कोहलीवर, लॉयल्टी is royalty.
हम्म. हम्म.
ऍडचा आणि त्याचा काही संबंध नाही, पण टायटल मध्ये लॉयल्टी is royalty.
आता पण आता त्यात त्यात एक हे पण आहे रे, दुसरी गोष्ट पण आहे. आता राजस्थान रॉयल्सचे सगळे मनोज बदाले वगैरे जे पण आहेत ओनर्स, हे पण बिझनेसमॅनच आहेत.
हम्म.
पण ते बघ ना, संजूला बॅक करतेत. किती वर्षापासून संजू आहे. किंवा जेव्हा जेव्हा जयदेव उनादकत अनसोल्ड जातो, ते घेतात त्याला रिगार्डलेस ऑफ प्राइस.
हम्म. घेऊन टाक.
म्हणजे हे ह्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आणि पंजाब किंग्स तर भाई फालतू टीम आहे. IPL मधली सगळ्यात फालतू टीम पंजाब किंग्स आहे. त्यांचं काहीच पत्ता नसतंय. ती एखाद्या वेळेस अख्खी टीम बी लिलावात काढतील.
काय सांगू शकत नाही.
<laughs>
पण प्रीती झिंटाचं इंडियन व्हॅकेशनचं हे पूर्ण होतं ना IPL ला येऊन.
होय, होय.
बघूया आता.
पुढं काय वाटतं तुला, रोड फॉर फ्युचर काय वाटतं तुला? म्हणजे रोहित
हे बघ, मी जसं बोललेलो एक,
आणि प्रत्येक टीमकडे शुभम पैसा आहे. ती
तू हे बघ, मी तुला पर्सनली पण बोललेलो, मला फ्रँचायझी क्रिकेटमध्ये कधी इंटरेस्ट नव्हता.
हम्म.
मी क्रिकेट म्हणून क्रिकेट भरपूर बघितलंय, IPL पण बघितले, पण असं IPL कधी मनाला लागलं नाही.
हम्म.
हा 2016चा सीझन लय मनाला लागला, कारण कारण तो अनबिलिव्हेबल अनबिलिव्हेबल परफॉर्मन्स होता तो.
सगळ्यालाच लागलेलं विराट कोहलीमुळे. ही डिझर्व. हम्म.
पण असं कधी वाटलं नाही रे की हा हा चांगलं क्रिकेट खेळणाऱ्या टीम CSK Mumbai matches हा बघितल्या, पण ही जी असलं फालतूपणा तुम्ही आता इथं तर फालतूपणा चाललायच IPL मध्ये. हा, ह्या IPLच्या फालतूपणामुळे हे फायनलला एक महिना पण नाही झाला आशिष. हा एक मी आता लई जणांना माहित नाही काय झालं. आता 16 डिसेंबर आहे, 19 नोव्हेंबरला आपली फायनल झाली वर्ल्ड कपची. एक महिना नाही झाला त्याच्यात अजून काय काय घडलं सांगतो. हे हार्दिक पांड्याचं ट्रेड, नंतर मधून अजून 2-3 ट्रेड, कॅमेरून ग्रीनचा इश्यू, हा लेट, हा 2-3, हे रोहित शर्माचं, हा अजून किती सांगू, वरनं हे सिलेक्शन ॲटलिस्ट चांगले केले की यंगस्टरला चान्स दिला, पण फॉर्मॅट मेसअप केले ती.
हां. हं. सगळे मेसअप केले फॉर्मॅट.
अरे काय फालतूगिरी म्हणजे. मला आहे ना असं वाटायला लागलं की क्रिकेट बघावं का नाही, का नुसती आलोचना करावी आशिष.
<chuckles> आपण
मी आता विक्रांत सरांचा आदर्श घेऊ का?
विक्रांत गुप्ता, विक्रांत गुप्ता जर्नलिस्ट धोनीच्या काळात होता, कोहलीच्या काळात होता.
<laughs>
आता नाही तो जर्नलिस्ट, आता प्रश्न विचारत नाही तो. आता <chuckles> नाही नाही, मी माझा प्रश्न इंडियन क्रिकेटचा नव्हता रे.
काय आता म्हणजे
माझा प्रश्न मुंबई इंडियन्सच्या ह्याच्यानं, what is the future ahead?
future, अरे काय फ्युचर आहे आता, तू हार्दिकला कॅप्टन केलं त्यांनी.
मला एक सांग, व्हाईस कॅप्टन कोणाला करणार तू? जसप्रीत बुमराह की तिलक वर्मा? <chuckles>
जसप्रीत बुमराह डिझर्विंग आहे तसा, पण
पण त्याने जी स्टोरी ठेवलेली ती बघून तुला वाटतंय का मुंबई इंडियन्स करतील म्हणजे व्हाईस कॅप्टन त्याला?
अरे आता तू ती स्टोरीच बोलला, आज त्याचं एक रील बघितलं मी, तो म्हणतोय मी कधी फॉलो केलं तर मी कुठल्याच टीमला फॉलो करत नाही.
ते पण आहे. बरोबर.
आता मला तर आजकाल आहे ना ती इन्स्टावर किंवा युट्यूब शॉर्ट्सवर बघितलेलं असं कळतच नाही खरं आहे का खोटं आहे हे स्क्रीनशॉटवालं, कारण आपले इंडियन एडिटर्स सॅल्यूट आहे त्यांना.
बरोबर. म्हणजे आजकाल काय बी करतात. रोहित शर्मा सेड असं असं. आता ते मी बघत होतो एक की मला न विचारता हार्दिकला कॅप्टन केलं, हे ते एक बघितलं मी.
हा
अरे तू कधी बोलला बाबा, तुला बाईट दिली का एक आतापर्यंत येऊन?
मी आताच साहेबांची गाणी पण ऐकू आले, ॲनिमलची सगळी.
क्विक <chuckles>
साहेब म्हणजे आपले सगळ्यात मोठे साहेब.
साहेब, साहेब. <chuckles>
काय खतरनाक AI न तर वाई दुराळा केलाय, त्यामुळे आपल्या असल्या गोष्टींवर विश्वास नाही.
धुरळा करून टाकला.
आता आपल्यासारखेच बसतात चार टाळकी पॉडकास्टमध्ये आणि त्यांचं माणसं ऐकायला म्हणजे तिथं पण <laughs> काय बोलणार आता, गाली गलोच तर आपण अशीच करत नाही, त्यामुळं आहे ते आता क्रिकेट बघायचं समोर आहे ती.
हं. होय. बाकी मी रिंकू सिंगचा म्हणजे रिंकू सिंगमुळे मी KKR माझी सेकंड थर्ड टीम म्हणत होतो.
भाई रिंकू सिंग आता आपण
पण भाई त्याने गौतम गंभीरला कोच केला. मूड गेला माझा सगळा.
मला कळत नाही गौतम गंभीरला प्रॉब्लेम काय आहे भाई, प्रॉब्लेम काय आहे?
<laughs> म्हणजे एक आपण त्याच्यावर एक separate video बनवूया त्याच्यावर.
He is अरे खरंच रे, काय खरंच बोल नाही त्याच्यावर सेपरेट, खरंच he deserve separate video.
गौतम गंभीर. <chuckles> Separate video. <chuckles> त्याचं योगदान खूप आहे त्याचं.
हाच मला वाटतंय जास्त झाला व्हिडिओ किती अरे <laughs> ठीक आहे.
<chuckles> <chuckles>
एनिवे मला नाही वाटत आपली पब्लिक जास्त आमची एवढ्या मिनिटापर्यंत बघतीय, पण रेकॉर्डसाठी.
बघतीय. सो व्हॉटएव्हर जे हार्डकोर MIचे फॅन आलेत, जे इथपर्यंत आलेत की बाबा काहीतरी फ्युचर बद्दल हे सांगतील, तर ईशान किशन मुंबई त्याच्या अराउंड राहील, तिलक वर्मा यांच्या अराउंड, ह्याला नाही सोडणार.
हा
आणि बाकी तुम्ही हार्ड डिसिजन्स बघताल की
नाही, तू त्या भविष्याचं जर विचारत असशील ना मुंबई इंडियन्सच्या, तर मी जे आता बघतोय रिसेंट इव्हेंट्स, तर आता हार्दिक जर may be one off season असेल कॅप्टन, हा काय त्याच्या डीलमध्ये असेल बाबा, पेपर खालच्या टेबला खालच्या डीलमध्ये, तर मी नेक्स्ट सीझन ज्या फॉर्ममध्ये T20 मध्ये सूर्या खेळतोय तर सूर्याला बघू शकतो आपण कमिंग इयर्समध्ये.
पण शुभम, तुला असं वाटत नाही का, थोडं आपलं डिस्कशन थोडं जास्त व्हायलंय, पण तुला असं वाटत नाही का maybe Mumbai knows, MI team management knows की Hardik will be the next ODI captain. एक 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 <chuckles> एक
हे गुजराती कनेक्शन लागू होतं इथं. ह्याला मी काय,
गुजराती कनेक्शन, एक मार्केटिंग, एक PR, India captain we have followers. आता जे फॉलोअर्स कमी आलेत ना,
हे बघ,
अंबानी कधी वर नेईल. <chuckles>
मला त्या दुसऱ्या जो आता ट्रेंडिंग युट्यूबर आहे ना आपला, AB क्रिक इन्फो, त्याचं मत आवडलं मला.
हं. हं.
ज्याचं 6 महिने पाय दुखलेला, म्हणजे चाला येत नाही त्याला, त्याला तुम्ही कॅप्टन करायचा आहे 2 फॉर्मॅटचा, जिथं तुम्ही अजून डॉमिनन्सच दाखवू शकला नाही ट्रॉफी जिंकून मागची 10 वर्ष. ट्रॉफी जिंकून म्हणलं मी, ते ग्रुप स्टेजच्या मॅचेसचे चॅम्पियन आहे आपण,
हं.
ट्रॉफी जिंका तेव्हा चॅम्पियन होऊ आपण.
आणि ॲज अ कॅप्टन त्यांना जरी IPL जिंकलं तरी ॲज अ टीम प्लेअर मला वाटलं नाही हार्दिक कधीच. तो GT कडनं बघ ना, साई सुदर्शन चांगल्या इझी मॅचला तो साई सुदर्शनच्या आधी यायचा.
हो,
मला तो प्रकारच तसा कधी आवडला नाही बघ ऑनेस्टली.
आज मी एवढे रील्स बघितले ती, मला तर आश्चर्य होणार नाही की ह्यो रोहितला पण बसवेल 14 मॅच मधले 2-4 मॅचेस.
<laughs> नाही, नाही, एवढं नाही करणार.
अरे बघ तू, त्याला असं वाटणार आता, कारण जर मुंबई जर क्वालिफाय नाही झालं तर त्याची T20ची कॅप्टन्सी पण जाणार इंटरनॅशनल.
अच्छा, दोन तलवारी एका म्यानात, दोन तलवारी एका म्यानात नको आहेत काय?
बघ की तू, मला तरी
<chuckles> I just hope भाई अपमान होऊ नये. एक सेटबॅक इंडियन क्रिकेटसाठी चांगला नाही. म्हणजे जर अपमान करून जर रोहित शर्माला ह्यांनी जर डाउनग्रेड केला असेल तर I hope नसावं तसं.
मला एक कारण सांगा की ODI का खेळणार रोहित आणि विराट?
नाही, त्यांनी ब्रेक घेतलेला की रे.
अरे पण एक महिना झाला ना T20, आता उद्या एक
हा, ह्या ODI खेळायला पाहिजे होत्या साऊथ आफ्रिकेसोबत.
ODI खेळायला काय प्रॉब्लेम आहे भाई? टेस्ट आता 5 दिवसांनी टेस्ट आहे आठवड्यानं, त्याच्यात दोघं पण आहेत ना.
काय डिस्कशन आगरकर साहेबांचं.
हा, त्यांचं मे बी रेस्ट घ्यायचा असेल तर ठीक आहे, पण पुढच्या सिरीज पासून भाई पाहिजे तर.
कारण विराट विराट पोहोचला का रे? विराट नाही पोहोचला I think south आफ्रिकेला अजून.
त्याला काय, तो चार्टर फ्लाईटने पण जाईल.
<chuckles> अरे नाही, म्हणजे मे बी यांचा ब्रेक असा असेल म्हणतो, कारण रोहित पण अजून दिसला नाही तिथं. त्यांचा ब्रेक.
रोहित दिसला होते का आज मला?
हा.
काय माहिती, जुनी रील पण टाकते ती बाय.
हा, एअरपोर्टला काय. <chuckles>
रीलची दुनिया आहे.
Let see. हा पुढचा व्हिडिओ आमच्या गौतम गंभीरचा असणार आहे. <chuckles>
आपण आहे ना रीलवर बोलूया, <laughs> रील मध्ये बोलूया.
बरोबर, बरोबर.
तर बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.